हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर इथून बोलते मी.
बोला ताई.
गावाचं नाव नाही सांगत माझ्या आता सध्या.
हां, हां. चालेल, चालेल. बोला ना ताई.
नंतर म्हणजे आता तुम्हाला सांगू काय नेमकं तेच काय आणि मला म्हणजे
तुम्ही पहिला केलाय ना अनुभव शेअर?
नाही, अनुभव शेअर नाही केलेला आहे. मी तुम्हाला कॉल केला होता प्रदीप दादाचा नंबर घ्यायसाठी.
अच्छा, अच्छा. हो का? हां, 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 हां. आणि मग तुम्ही कधीपासून आहे ताई शे सेवेमध्ये?
आता पण मी मी सेवेमध्ये दोन वर्षापासून आहे, पण मग अशी तोडकी मोडकी सेवा माझी काही एवढी मोठी नाही, पारायण ते झाले माझ्यावाले
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
सारामृतचे.
हां, हां.
मी सेवेमध्ये कसे आले म्हणजे यूट्यूबचंच तुमचेच व्हिडिओ बघून बघून आले मी.
हो का? अच्छा. हां, हां, हां.
हां, व्हिडिओ ऐकायची मी शेतात काम, शेतकरी मी शेताचं काम करत असताना दररोज तुमचे व्हिडिओ ऐकते, दररोज लाईक कंटिन्यू.
ओह! अरे वाह! हां, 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 हां.
दोन तीन वर्षापासून मी तुमचे व्हिडिओ म्हणजे ऐकत असते.
हो का? अच्छा. हां, हां.
काम करायचं.
आणि मग अ, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
मला अनुभव पण सांगायचा आहे असा.
हां, हां, हां. हां, मग कसला अनुभव आला मग तुम्हाला असा?
हां, मी सांगते ना मग.
हां.
तर मग हे स्वामीचा फोटो नव्हता माझ्याकडे पहिला, माझ्या मुलाने आणला होता तो, बजाजनगरला होता ना तो कामाला कंपनीमध्ये.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मी म्हणायचे इतके देव आहे आता स्वामीचं, मी पहिले साईबाबाच करायचे थोडंफार.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मी म्हणायचे, इतके देव आहे आणि याने फोटो कशाला आणला असं ना ते देवाचा, म्हणजे मला एवढं माहीत नव्हतं, स्वामीविषयी ऐकलेलं होतं फक्त मी.
बरं.
हा,
अच्छा. <laughs>
म्हणजे असं नाही म्हणायचं मला स्वामीसाठी. आणि मी म्हणते किती असे कडक येते, स्ट्रिक आहे म्हटलं ते स्वामी किती स्ट्रिक दिसतात.
हं. हां, हां.
हां, मला आता मग ते फोटो मला इतकं काम आलं, तुम्हाला काय सांगू मी.
बरोबर. हां, हां. हो का?
म्हणजे हां, तेच मला लगेच फोटो इतकं चांगलं वाटलं. मग नंतर म्हटलं बाई फोटो, मग मी त्याला त्या फोटोला एका पाटावर ठेवलं सगळं व्यवस्थित, ते सारामृतचं पुस्तक, माळ सगळी समोर एक एकच ठेवलं मी.
हां, हां. अरे वाह!
देवापासून साईडला ठेवलं ते, म्हणजे देवाच्या शेजारीच, पण देवघरात नाही, तिथं बाजूला.
हं. हां, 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 हां.
ती पूजा वेगळी मांडलेली असते मी मग
अरे वाह! हां, हां, हां.
नेहमी ती पूजा. आणि मग पहिलं मग मला ते अकरा माळा जप करायचे ना, अकरा गुरुवार, तर मग माझ्याकडं काही माळ नव्हती. मग यूट्यूबवरच ऐकलेलं होतं का शेंगादाणे आणि ते किंवा मक्काचे दाणे काही घेतलेच चालते.
हां, हां, हां.
मग एकशे आठ घेतले मी ते दाणे, शेंगादाणे.
हां, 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 हां. हं.
मग ते तशीच ठेवलेली होती मी जपून आता आतापर्यंत.
हां.
मग आता मी शेतात लावली ती. <chuckles>
ओह! अरे बापरे!
हां, ते ते आता शेतात लावून दिले.
हां.
मग ती म्हटलं आता याचं दाण्याचं काय करावं, कोणाला विचारावं, पण मग म्हटलं तिथे मनाने आता दिली शेतात लावून ती मी. हां, तेवढी एकशे आठ दाणे.
हां, हां, हां. अच्छा.
आणि हां, तर मग म्हटलं मी आता माळ आणि सारामृतचं पुस्तक मी अक्कलकोटला जाईन तेव्हाच घेऊन येईन.
हां. मग? हां. अरे हां, हां. बरोबर.
मग मी गेले अक्कलकोटला, मग तिथून माळ आणली, सारामृतचं पुस्तक आणलं.
हां, हां, हां.
आणि मागच्या वर्षी गेले होते, मग त्यांनी तिथं दर्शन झालं, ते झालं एकदम व्यवस्थित. मग त्यांनी नारळ दिलं, हार दिला, ते चरण ते चरणवरलं नारळ दिलं, स्वामीच्या चरणावरलं, तिथलं पादुकावरलं त्या.
अरे वाह! हां. अच्छा. हां, हां, हां. हां, हां, हां. कमाल आहे. हां.
हां, आणि आता या वर्षी पण गेले, मग या वर्षी पण त्यांनी नारळ दिलं मला आता पुन्हा.
अरे वाह! बघा.
हां, आम्ही
असं सगळ्यांना मिळत नाही हां, नारळ.
नाही का, आम्ही दहा पंधरा जणी असतो ना, क्रुझर करून जातो सगळ्या बायका.
हां, हां.
मागच्या वेळेस आठ नऊ जणी होतो ना, आता चौदा जणी होतो यावेळेस.
अरे वाह!
हा, नेत असतो मी नेहमी आमच्या गावातल्या बायकांना.
मस्त.
<chuckles> हा, अक्कलकोटला जात असतो आम्ही.
हो का? अ, मस्त.
हा, तर मग त्यांनी नारळ दिलेले आहे.
हं. बघा नारळ मिळालाय तुम्हाला छान.
हा, पहिलं नारळ आहे ना सोललेलं नाही ना, आता या वेळेचं सोललेलं आहे ना, तर मग मी आमच्या ग्रुपमधल्या ताईंना विचारलं त्या नारळाचं काय करायचं, त्या म्हणे फोडून खा, पण मग बाहेर देऊ नका.
हं. हां, हां.
तर मग मला असं वाटतं का छोट्या मुलांना दिलं चालन का बाहेर प्रसाद तो?
अ, छोट्या मुलांना म्हणजे?
बाहेरच्या त्या ताई काय म्हणे मला ग्रुपमधल्या, तर बाहेर देऊ नका तुम्ही, पण नारळ फोडून खा म्हणे तुम्ही घरात, पण बाहेर नका देऊ.
हां, बरोबर.
पण मला असं वाटतं छोट्या मुलांना दिलं चालन का गल्लीतल्या?
बरोबर आहे ना. आता बाहेरचं म्हटलं की बाहेरचं.
हो बरोबर ठीक.
समजलं ना? मग ते कोणी असो.
हो बरोबर, नाही आपल्या घराच्या घरातच खायचं मग फोडून.
हां. हां, आलं ना लक्षात?
हा, आणि एक सोललेलं नाही ते तसंच तिच्या राहू देईल म्हटलं मग ते.
हो, हो.
तर मग काय झालं एकदा,
हं. हां.
आता मी पहिले हे सांगते मी रक्षाबंधनाच्या दिवशी
हां, हां.
खूप मोठा फोटो आहे माझ्याकडं स्वामीचा.
बरं, बरं, बरं. हां, हां.
तर मग ते फोटोला मी अशी एका साईडला क्रॉसला ते कोपऱ्यामध्ये राखी बांधली.
बरं. हां, हां.
ती राखी तिथून बांधली तर ती राखी तुम्हाला काय सांगू ताई, ती स्वामीच्या फोटो पायी असा हात असतो ना,
हं. हां, हां, हां.
ती ती कोपऱ्यातून तिथं कळस आहे मोठं, नारळ आहे खूप मोठं, त्या नारळावर नाही पडली, तिकडं साईडला नाही पडली, ती राखी तिथून निघली आणि स्वामीच्या उजव्या हातापाशी येऊन पडली.
हां. ओह! अरे वाह! <chuckles> बघा.
हां, खरंच ताई इतकं आश्चर्य वाटलं, म्हटलं ही राखी तर बाजूला पडायला पाहिजे होती ना,
हां. हो. बघा.
नारळावर पडायला पाहिजे होती, तिथं नारळ होते, मग इतक्या लांब येऊन कशी पडली?
हां.
खूप मोठा फोटो आहे तो, किती अंतरावर पडली म्हटलं ती.
अरे वाह!
मग
बरोबर आहे. खरं आहे.
मग मी ती राखी घेतली आणि ते चंदनाचा गंध असतो ना, ती हाताला चिटकून दिली त्या गंधाने मी स्वामीच्या हाताला चिटकून.
हां. हो.
हां
नाही बरोबर, बरोबर केलं ताई. पण किती छान ताई बघा उजव्या साइडला पडली बरोबर.
हां, लगे उजव्या हाताला, हाताजवळ पडली. असा हात आहे ना फोटोमध्ये ठेवलेला स्वामीनी, असा हात ठेवलेला नसतो का एक, आणि ते उजव्या हाताचं
हं. हां. म्हणजे बघा तुमचं रक्षण करणारच कामी कायम स्वामी.
काय माहिती ताई. <chuckles>
करणार का? असं काय माहिती का म्हणता तुम्ही?
माझं लईच अडचणीत करते मी, खूप संकटात आहे,
तुम्ही सेवा करताय ना ताई? मग काय माहिती का बोलताय ताई?
म्हणजे खूप संकटात आहे ताई मी, असं आहे माझं.
हां, मग ते विश्वास ठेवा ना. ते विश्वासाशिवाय नाही होणार.
नाही आता विश्वास तर ठेवावाच लागणार आहे, कारण मी स्वामीला म्हटलं होतं एकदा, मी स्वामी मी आता कट्टी घेते तुमच्यासोबत.
मग?
<chuckles> बोलत असते मधून मधून मी छोट्या छोट्या मुलीला काय म्हटलं, म्हटलं नाही आता मी ना स्वामी संकटी घेतलेली, ते बारक्या मुली माझ्याकडे स्वामीचं करते आणि मी त्या पण घरी जाऊन तसंच करते माझं बघून, घरी जाते तसंच करते त्या पण, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असेच म्हणत राहते माझं ऐकून ते पण.
<laughs> अच्छा. हां, हां. हां. हं. अच्छा. हां, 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 हां. अच्छा. हां, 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 हां.
मग म्हटलं नाही स्वामी तुमच्याशिवाय मला कोणीच नाही. मी रडते स्वामीजवळ, स्वामीला सांगत राहते काही झालं तर.
हां, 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 हां. नाही.
तर मग
मी शेअर करते हां ताई.
हा आता ऐका ना अजून एक.
पण विश्वास ठेवा. हां, बरं बोला.
तर मग एक दिवस काय आलं, मग शेतात गेले ना मी, विहिरीमध्ये आमच्या आल्या साप आहे खूप मोठा बरं का, पण मग आता कित्येक दिवसाचा नव्हताच तो.
हां. अच्छा. हां, हां.
मग तुमचे अनुभव ऐकत होते, अनुभव ऐकता ऐकता तशीच विहिरीवर गेले. तर मग म्हटलं मग स्वामी सगळ्यालाच दर्शन आहे, मला द्या ना दर्शन.
हां. हां, हां.
म्हणजे नव्हताच तो गेला, कित्येक दिवसाचा नव्हता राहिला तो साप, दिसलाच नाही कोणाला. मी डोकून विहिरीत डोकून असं डोकलेच मी तर लगेच वर तोंड करून असं लगेच दर्शन दिल्यासारखं केलं मला त्यांनी.
हां, हां, हां. ओह!
आणि एक दिवस मग खूप दिवस झाले ते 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 झाले एक दिवस, आणि मग खूप दिवस झाले म्हटलं स्वामी आता लई दिवसात दर्शन दिलं नाही, असं दिसतच नाही बरं का.
हां, हां, हां.
कामाला शेतात बाया असते ना, ते बाया त्या बाया ऐकायला म्हणते चला मी तुम्हाला दाखवतो, पण ते दिसतच नाही.
हां, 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 हां.
आणि एक दिवस म्हटलं आता आज द्या ना स्वामी दर्शन आजचे दिवस. तर तुम्हाला काय सांगू, त्या औदुंबराची फाटी आमच्या याच्यामध्ये पुढं विहिरीमध्ये खूप मोठं झाड आहे ते, त्या फाटीवर इतका वेळेस खेळला तो, खूप खेळला.
<chuckles> हां. अच्छा. हां, हां, हां. अय्या! हो?
हो, मी बोलले असे गुडघे टेकून दर्शन घेतलं त्याचंवालं.
बापरे!
त्या औदुंबराच्या फाटीवर खेळला तो किती वेळ लोक लगे.
बघा. बापरे! म्हणजे तुम्हाला दर्शन दाखवलंच त्यांनी.
हा दाखवतच स्वामी मला लगे, मी मनातलं काही बोलले ना ते होतच, पण मग असं संकटात आहे ना मी थोडे ते.
हो, हो, हो. नाही होऊन जातं ताई.
आणि
संकटाशिवाय तुम्ही स्वामींजवळ जाणार नाही. आता एवढं संकट आहे, सेवा करतात तरी तुम्ही म्हणता काय माहिती.
हा ना, म्हणजे काय माहिती म्हणजे काय असं सांगू तुम्हाला मी.
मग? अ, नाही असू द्या जे काय असेल.
हा
पण होणार तुमचं सगळं संकट निवारण.
दिव्यामध्ये पण काही ना काही बनतच असतं माझ्या ह्याच्यात, फुलं ते चंद्रकोर ते ते
अरे वाह, वाह, वाह! खूप छान. हां, हां, हां. मी शेअर करते हां ताई.
हो ताई.
हं.
आणि
हं.
तुम्ही तुमचे अनुभव ऐकताना असं वाटतं तुम्ही माझ्या शेजारीच बसलेला आहे.
<laughs>
मला तुम खरंच तुमच्यामुळंच मी आता खरं म्हणलं तर जगते मी आता खरंच.
<chuckles> हो ना?
हो मला वेगळी खरंच ना.
नाही, सगळं छान होणार, सगळं छान होणार.
मी कोणाचं ऐकून आता सगळ्या बायका सगळ्या शेअर करते तुम्हाला, पण मग खरंच तुमचा आवाज ते खूप मला आवडतो, दुसऱ्याचं ऐकून नाही सांगत मी, खूप आवडतो मला खरंच तुमचा आवाज.
हां. <chuckles>
आणि काही काही बायका आहे ना खरंच इतकं लांबचा अनुभव सांगत असते, मी म्हणते बाई ताईला कंटाळा येत नाही किती कोरून काढते, काही काही किती उकरून सांगत बसतात.
<laughs> <laughs>
त्या महिलांनी जे मोक्याचं आहे तेच सांगितलं पाहिजे, एवढं सांगायला सांगितलं नाही पाहिजे काही.
हां, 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 हां.
तरी तुम्ही त्यांच्या लक्षात राहत नाही, त्या काय तुम्हाला विचारते पुन्हा मी काय आपलं पुढं चालू होतं, मग तुम्ही सांगते त्यांना उलटं तुम्ही हे सांगत होत्या म्हणून सनी असं.
<laughs> हां, हां, हां. आपण अ, तन, मन, धन सगळं अर्पण केलेलं आहे ताई स्वामींकडे.
हा हो.
तर आपण मनापासून सगळं ऐकतोच ना.
आणि प्रदीप दादाला नंबर कॉल केलेला आहे पण ते फोनच उचलत नाही असं आहे.
हो का?
हा ना, सेवा घ्यायची तुम्हाला.
हं, घेतील. कोणाकडनं तरी घ्या, ॲडमिन ताईंकडनं. हां. श्री स्वामी समर्थ ताई.
बरं.
हां.
श्री स्वामी समर्थ.
हां.